रोज रोज नाश्त्यामध्ये काय बनवायचं किंवा मुलांच्या टिफिनमध्ये काय बनवायचं काही समजत नाही आणि सारखं सारखं भाजी चपाती त्याच त्याच भाज्या बनवून किंवा मुलांना त्याच त्याच भाज्या खाऊनसुद्धा कंटाळा येतो, असं वाटतं वेगळं काहीतरी खावं. त्यावेळेस तुम्ही झटपट होणारा असा मूगडाळीचा चिला मुलांना बनवून देऊ शकतात. खूप पौष्टिक, हेल्दी आहे. भरपूर सारे त्याच्यामध्ये आपण भाज्या टाकणार आहोत आणि कमी साहित्यात तयार होते. वेळसुद्धा खूप कमी लागतो. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात अगोदर आपल्याला इथे मूगडाळ लागणार आहे. तर मी ते एक वाटी मूगडाळ 2 तास भिजवून घेतली आहे आणि मूगडाळ चांगली भिजली गेली हे पहा. तुमच्याकडे वेळ खूप कमी असेल तर गरम पाण्यामध्ये अर्धा तास भिजवली तरीसुद्धा लगेचच मूगडाळ भिजली जाते. आता मूगडाळमधलं पाणी काढून टाकायचे आणि मिक्सरच्या भांड्यात हे मूगडाळ टाकून घेऊया. तर मी अगोदर अर्धी टाकून घेते, सर्वच एकदम फिरणार नाही मिक्सरमध्ये, त्यामुळे नंतर राहिलेले टाकून घेऊया. आता याच्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या तोडून टाकायचे. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही ते मिरची कमी जास्त करू शकतात. तर मी ते 4 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. 7-8 लसूणच्या पाकळ्या टाकायचे, यामुळे ना खूप छान चव येते. आणि थोडी कोथिंबीर तुम्ही वरून बारीक चिरून टाकली तरी चालेल. लागेल तसं पाणी टाकूया आणि हे मिश्रण बारीक करून घेऊया. तर हे पहा, मी एवढं हे मिश्रण फिरवून घेतले. आता राहिलेले सर्व मूगडाळ याच्यामध्ये टाकून घेऊया. तर राहिलेले सर्व मूगडाळ याच्यामध्ये टाकून हे सर्व परत एकदा बारीक करून घेतले. आता एका बाउलमध्ये हे मिश्रण बारीक केलेलं काढून घेऊया. कोथिंबीर टाकल्यामुळे याला छान हिरवा असा रंग आलाय पहा. तर अशा पद्धतीने हे वाटण करून घेतले. अगोदरच एकदम जास्त पाणी टाकायचं नाही, आपण पुढे परत पाणी टाकणारच आहोत. 3 चमचे याच्यामध्ये बेसन पीठ टाकले आणि हा नाश्ता हेल्दी बनवण्यासाठी मी याच्यामध्ये 2 चमचे गव्हाचे पीठ टाकून घेतले. तुम्ही फक्त बेसन पीठ वापरलं तरी चालेल. बारीक चिरून गाजर एक घेतले, अर्धी शिमला मिरची आणि एक कांदा घेतला आहे. तुमच्या आवडीच्या याच्यामध्ये भाज्या टाकू शकतात, बीन्स टाकू शकतात, बीट असं सर्व भाज्या टाकू शकतात. बारीक चिरून घेतलेला एक टोमॅटो टाकून घेतला आहे. चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. पाव चमचा जिरे टाकलेत. थोडीशी हळद टाकून घेऊया. पाव चमचा हळद टाकायची आहे. थोडा धना पावडर टाकून घेऊया आणि हे सर्व आता चांगलं मिक्स करून घेऊया. तर लागेल तसं आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे मिश्रण मीडियम असं भिजवून घ्यायचे. खूप घट्टही नको आहे आणि खूप पातळही नको आहे. तर पाणी न टाकता अगोदर हे सर्व असंच मिक्स करायचं, म्हणजे पिठाच्या किंवा बेसनच्या ज्या गुठळ्या झालेल्या असतात त्या मोकळ्या होतात. तर याच्यामध्ये मी गव्हाचं पीठसुद्धा ॲड केले. तुम्ही फक्त बेसन पीठ टाकलं किंवा थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं तरीसुद्धा चालेल. आता लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून हे मिश्रण आपण भिजवून घेऊया.
तर किती इन्स्टंट हा मुगडाळीचा चिला होतो बनवून पहा तुम्ही. आता हे सर्व एकजीव होईपर्यंत चांगलं मिक्स करून घेऊया. सकाळी टिफिनसाठी भाजी वगैरे नसेल आणि काय बनवायचं तुम्हाला समजत नसेल ना, तर पटकन गरम पाण्यात ही मूगडाळ भिजायला टाकली तर लगेचच हा नाश्ता होऊन जातो. आणखीन थोडंसं मी याच्यामध्ये पाणी टाकून घेते आणि परत एकदा हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने हे मिश्रण आपण भिजवून घेतले हे पहा. तर घट्ट ठेवायचं नाही, पातळच करायचे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित ते पसरवता येईल. खूप पातळही नको, जेणेकरून आपण जेव्हा तव्यामध्ये पॅनमध्ये हे मिश्रण टाकणार त्यावेळेस व्यवस्थित आपल्याला पसरवायला यायला हवं. असं हे पीठ भिजवून घ्यायचे. आता तवा गरम करून घेऊया आणि त्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचे. तर हे पहा, अशी याची थिकनेस ठेवली. आता 2 चमचे हे मिश्रण तव्यामध्ये टाकून हलक्या हाताने पसरवून घेऊया. तर अलगद हाताने हे मिश्रण आपण पसरवून घेतले आणि गोल असा आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला लहान मोठे जसा चिला बनवायचा आहे तसा तुम्ही बनवू शकतात. तर वरची साईड व्यवस्थित चांगली सुकली की समजून जायचं की खालच्या साईडने व्यवस्थित हा चिला भाजलेला आहे. तर थोडा वेळ असंच कमी गॅसवरती हे भाजून घ्यायचे. तर हे पहा, खालची साईड चांगली भाजली गेली आहे. तर सर्व कडा याच्या मोकळ्या करूया. तर छान याला खरपूस असा रंग आलाय पहा. तर पलटण्याच्या अगोदर याच्यावरती थोडंसं तेल टाकून घेऊया, म्हणजे दुसरी साईडसुद्धा चांगली भाजली जाईल. आता आपण हा चिला पलटी करून घेऊया. वाव, पहा किती छान भाजला गेलाय. तर असंच कमी गॅसवरती किंवा मीडियम गॅसवरती हा चिला भाजून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित चांगला खमंग भाजला जातो आणि खायलासुद्धा छान लागतो. गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर पटकन याला रंग येईल आणि आतमध्ये मिश्रण कच्चं राहील. त्यामुळे मीडियम गॅसवरती हा चिला चांगला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर अलटीपलटी करून हा चिला छान खमंग असा मी भाजून घेतला आहे. तर सर्व बाजूंनी व्यवस्थित हा चिला भाजला गेला आहे. आता आपण काढून घेऊया. तर हे पहा किती छान भाजलेलं आहे. दिसायलाच एवढा भारी दिसतोय, खायलासुद्धा खूप छान लागतो. मुलांना तुम्ही सॉससोबत, दहीसोबत किंवा शेजवान चटणीसोबत देऊ शकतात, अप्रतिम लागतो खाण्यासाठी. तर पहिला इथे आपला चिला बनवून तयार आहे. आणि तुमच्याकडे ज्या काही भाज्या असतील त्या टाकायच्या. जास्त काही भाज्या नसतील तर कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची वगैरे टाकून बनवला तरीसुद्धा खूप छान होतो हा चिला. तर अशा पद्धतीने आपण हा पहिला चिला बनवून घेतला आहे आणि छान भाजलेला आहे. तर आणखीन एक मी ते बनवून दाखवते. तर दुसरासुद्धा चिला आपण पॅनमध्ये म्हणजे तव्यामध्ये टाकून घेतला आहे. हा सुद्धा चिला खरपूस होईपर्यंत मीडियम गॅसवरती भाजून घेऊया.
तुम्ही याच्यामध्ये हिरव्या पालेभाज्यासुद्धा टाकू शकतात. बारीक चिरून मेथी किंवा पालक टाकायची, तसासुद्धा नाश्ता खूप छान लागतो. तर खालची साईड व्यवस्थित भाजली आहे, वरच्या साईडला थोडंसं तेल लावून हा चिला पलटी करून घ्यायचा आणि दुसऱ्या साईडने सुद्धा खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. तर हा सुद्धा चिला अलटीपलटी करून आपण खरपूस होईपर्यंत भाजून घेतला आहे. तर तुम्हाला सुद्धा नेहमी नेहमी नाश्त्यामध्ये किंवा टिफिनमध्ये त्याच त्याच भाज्या बनवून कंटाळा आला असेल तर तुम्हीसुद्धा असा वेगळा नवीन पदार्थ बनवून पहा. किती झटपट आहे बनवायला पाहिलं ना, आणि लगेचच बनवून तयार होतो, जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर झटपट आपला इथे मूगडाळीचा चिला बनवून तयार झालेला आहे. तर तुम्हाला सुद्धा रोज रोज नाश्त्यामध्ये किंवा टिफिनमध्ये त्याच त्याच भाज्या बनवून कंटाळा आला असेल तर तुम्हीसुद्धा नवनवीन अशा रेसिपी ट्राय करू शकतात. कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. सबस्क्राईब करणं हे अगदी फ्री आहे. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
आज बनवतोय आपण खमंग खुसखुशीत मेथीच्या पुऱ्या. या पुऱ्या तुम्ही नाश्त्यामध्ये, प्रवासात किंवा मुलांच्या टिफिनमध्ये स्नॅक्स म्हणून सहज बनवू शकतात. फक्त मेथी, गव्हाचं पीठ आणि घरात असणाऱ्या साहित्यातच तयार होतात आणि किती खुसखुशीत झाल्यात पहा. पदर किती छान सुटलेले आहेत. मस्त टम्म फुगणाऱ्या या मेथीच्या पुऱ्या होतात आणि अतिशय चविष्ट खाण्यासाठी लागतात. चहासोबत किंवा दह्यासोबत अशाच खाल्ल्या तरीसुद्धा खूप छान लागतात, एकदम चविष्ट बनतात आणि जास्त काही साहित्यसुद्धा लागत नाही. तर चला लगेच बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला एक वाटी मेथी लागणार आहे आणि मेथीच्या पुऱ्या बनवण्यासाठी फक्त आपल्याला पानं पानं घ्यायचे, मेथीचे देठं घ्यायचे नाहीत. मेथी स्वच्छ साफ करून 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून पाणी निथळवून नंतर मेथी बारीक चिरून घ्यायची. तर साधारण ही एक वाटी एवढी मेथी घेतली आहे. आता त्यामध्ये टाकण्यासाठी आपण एक मसाला बनवून घेऊया. तर 3 हिरव्या मिरच्या, पाव चमचा बडीशेप, पाव चमचा जिरे टाकायचे, थोडा अद्रकचा तुकडा, बडीशेप आवर्जून टाका, खूप छान टेस्ट येते. आता याच्यामध्ये आपण थोडी कोथिंबीर बारीक चिरून टाकूया आणि मेथीला थोडासा कडवटपणा असतो, त्यासाठी आपण याच्यामध्ये एक टोमॅटो टाकला, म्हणजे मेथीचा जो कडवटपणा आहे तो निघून जातो आणि पुऱ्या छान बनतात. पाणी न टाकता पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता आपण मेथीमध्ये सर्व साहित्य टाकून घेऊया. तर एक वाटी गव्हाचं पीठ टाकून घेतले. जेवढं तुम्हाला गव्हाचं पीठ या भाजीमध्ये मावणार आहे तेवढं टाकायचे. आता जे आपण टोमॅटो मिरचीचं वाटण करून घेतले ते याच्यामध्ये टाकून घेऊया.
तर पाणी टाकायचं नाही वाटणामध्ये, टॅमॅटोमुळे व्यवस्थित हे बारीक होतं. पाव चमचा जिरा पावडर टाकून घेऊया, पाव चमचा हळद, पाव चमचा धना पावडर, पाव चमचा आपण लाल मिरची पावडर टाकले, 2 चमचे बेसन पीठ टाकायचे, त्यामुळे खमंग खुसखुशीत अशा पुऱ्या बनतात. 1 चमचा आपल्याला तेल टाकून घ्यायचे, चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता सर्व हे चांगलं हाताने मिक्स करूया. पाणी न टाकता अगोदर हे सर्व चांगलं मिक्स करायचे, कारण मेथीमध्ये सुद्धा मॉइश्चर आहे पाण्याचं आणि आपण टोमॅटोची प्युरी केली ती सुद्धा पातळ आहे, त्यामुळे अगोदर असंच कोरडं हे चांगलं मिक्स करायचं आणि नंतर लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचे. तर आपल्याला पुऱ्या बनवण्यासाठी हे पीठ थोडंसं दाटसर मळायचे, खूप पातळ नाही आहे किंवा खूप घट्टसुद्धा नाही आहे, मीडियम असं हे पीठ लागणार आहे. पुढे मी तुम्हाला दाखवणारच आहे कसं आपल्याला पीठ मळायचे ते. तर याच्यामध्ये मला मेथी जास्त वाटत होती, त्यामुळे आणखीन 3 चमचे गव्हाचं पीठ मी याच्यामध्ये ॲड केले. आणखीन आता थोडं थोडं पाणी टाकूया आणि हे पीठ चांगलं मळून घेऊया. तर बरेच वेळेस लहान मुलं मेथी किंवा कोणत्याही पालेभाज्या खायला नको म्हणतात, त्यावेळेस तुम्ही असे नाश्त्यामध्ये किंवा स्नॅक्स म्हणून तुम्ही त्यांना असे वेगवेगळे पदार्थ बनवून देऊ शकतात. आता आपण इथे पुऱ्या बनवल्यात, याऐवजी तुम्ही सेम अशाच पद्धतीने चपाती बनवून घेऊ शकतात. आपण पीठ इथे थोडंसं दाटसर मळलेलं आहे पुऱ्या बनवण्यासाठी. तुम्हाला जर सेम अशा पद्धतीने चपाती बनवायची असेल तर आपण नॉर्मली कसं चपातीला पीठ मळतो सेम तसंच हे पीठ मळून तुम्ही चपातीसुद्धा बनवून मुलांना देऊ शकता टिफिनमध्ये, नाश्त्यामध्ये. आणि याच्यासोबत कोणतीही साधी सिंपल भाजी बनवून दिली तर खूप टेस्टी असा डबासुद्धा तयार होतो. तर पाहू शकता तिथे आपण थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घेतले. तर आपलं इथे पीठ हे मळून झालेलं आहे. आता याच्यावरती थोडंसं तेल टाकून परत एकदा हे पीठ आपण मऊ होईपर्यंत चांगलं मळून घेऊया आणि 5 मिनिट जस्ट मुरण्यासाठी ठेवूया, तोपर्यंत आपलं तेलसुद्धा गरम होईल. तर छान दाबून दाबून हे पीठ एकजीव होईपर्यंत चांगलं मळून घेतले आणि तुम्हाला याची थिकनेस दाखवते, म्हणजे कसं दाटसर मळायचं हे पहा. अशा पद्धतीने हे आपल्याला पुऱ्यांसाठी पीठ मळून घ्यायचे. तर याच्यावरती झाकण ठेवूया. पीठ मी गोल करून घेतले, त्याच्यावर वाटी झाकून ठेवली. 5 मिनिटांनंतर लगेच आपण पुऱ्या लाटायला घेऊया. तर थोड्या वेळाने पोळपाटाला थोडंसं तेल लावले आणि परत एकदा हे पीठ मऊ करून घेऊया. तर चांगलं पीठ लगेचच मुरलेलं आहे. तर तुम्हाला हवं तसं तुम्ही पुऱ्या बनवू शकतात. मोठी एक चपाती लाटून मीडियम आकाराची, खूप जाड नको खूप पातळ नको, मीडियम मोठी चपाती लाटायची. ग्लासने किंवा धार असलेल्या एखाद्या डब्याने वाटीने तुम्ही एकदम भरपूर साऱ्या पुऱ्या लाटू शकतात किंवा थोडा थोडा पिठाचा गोळा घेऊन त्याला मऊ करायचे आणि तेल लावून अशा पद्धतीने सुद्धा पुऱ्या लाटू शकतात किंवा तुम्ही छोटे छोटे गोळे करून अशा पद्धतीने सुद्धा पुऱ्या लाटून घेऊ शकतात. पण मी या पुऱ्यांना वाटीच्या आकार देऊन थोड्याशा मीडियम आकाराच्या गोल अशा कट करून घेणार आहे, म्हणजे एकसारख्या सर्व पुऱ्या आपल्या बनणार आहेत. तर खूप जाड नको किंवा खूप पातळ नको, मीडियम अशी ही पुरी लाटून घेतली आणि छोट्या वाटीने याला मी कट करून घेतले.
तुम्ही हवं तसं करू शकतात. मी इथे व्हिडिओ दाखवण्यासाठी गोल व्यवस्थित येण्यासाठी या पुऱ्या अशा लाटून घेतलेत आणि वाटीने कट केलेत. साईडची मेथी वगैरे अशी बाहेर आली तर हाताने थोडासा गोल आकार देऊन घ्यायचा. तर हे पहा, अशा पद्धतीने वाटीने, डब्याने किंवा ग्लासने सुद्धा बनवू शकतात. तर बाकीच्यासुद्धा सेम पुऱ्या मी अशाच लाटून घेतलेल्या आहेत. आणि या पुऱ्या अशा मीडियम लाटून घ्यायच्या, खूप पातळ नको किंवा खूप जाडही नको. मीडियम लाटल्या की पुऱ्या चांगल्या फुगल्या जातात आणि मेथीचे देठ घ्यायचे नाहीत, त्यामुळे काय होतं की पुरीमधून ते बाहेर येतात आणि पुऱ्या फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे पुरी बनवण्यासाठी शक्यतो फक्त पानं पानच वापरायचे. तर अशा पद्धतीने पुऱ्या मी लाटून घेतल्या आणि नंतर थोडंसं लाटण्याने याला परत लाटून घेतले, कारण वाटीने कट केल्यामुळे साईडच्या कडा आहेत त्या थोड्याशा मला जाड वाटत होत्या, त्यामुळे मी लाटणं थोडंसं फिरवून घेतले. आता लगेचच आपण पुऱ्या तळून घेऊया. तर तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. मिडियम गॅसवरती या पुऱ्या खुसखुशीत खमंग होईपर्यंत तळून घ्यायच्या आणि पुऱ्या चांगल्या टम्म फुगल्या जातात. त्यासाठी तेल चांगलं तापलेलं पाहिजे. तेल चांगलं तापलं असेल की पुरी तेलात टाकल्या टाकल्या लगेचच फुगली जाते. अलटीपलटी करून दोन्ही साईडने छान असा लालसर रंग येईपर्यंत या पुऱ्या तळून घ्यायच्या. तर बाकीचे सुद्धा सर्व पुऱ्या आपण अशाच अलटीपलटी करून मिडियम गॅसवरती तळून घेणार आहोत. तेल चांगलं गरम झालं की गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची, म्हणजे पुऱ्या चांगल्या लालसर अशा तळल्या जातात. तर पाहू शकतात किती छान पुऱ्या टम्म फुगतायत आणि मस्त या पुऱ्या खुसखुशीत होत आहेत. तर अशा पद्धतीने बाकीच्या सर्व पुऱ्या मी तळून घेणार आहे आणि आपल्या झटपट इथे मेथीच्या पुऱ्या बनवून तयार आहेत. तर किती सोपी रेसिपी आहे पाहिलं ना. तर अगदी परफेक्ट अशा आपल्या पुऱ्या बनवून तयार झालेत. कलरही छान आला आहे आणि तळल्या गेल्यात खूप मस्त, त्यामुळे आणखीनच दिसायला छान दिसतात. खायला तर चविष्ट बनलेलेच आहेत. दिसण्यावरूनच समजतं की ही पुरी किती छान खमंग खुसखुशीत बनली आहे. तुम्हाला मी एक पुरी तोडूनसुद्धा दाखवली आहे. तर हे पहा, आहे की नाही एकदम भन्नाट रेसिपी. जर कोणाला मेथीची भाजी आवडत नसेल त्यांनी अशी चपाती किंवा मेथीची पुरी बनवून खाऊ शकतात. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझी रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा. अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. आणि सबस्क्राईब करणं हे अगदी फ्री आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओचं रोजच्या रोज नोटिफिकेशन मिळेल. तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. आपण रोजच्या रोज शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ अपलोड करत असतो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.